तुमच्या गव्हाचा 100% जास्त फुटवा पण होईल आणि जे काही येणार गव्हाचं तुमचं उत्पन्न असणार आहे हे सुद्धा जास्त यायला मदत होणार आहे. फक्त मी तुम्हाला एक टिप्स सांगणार आहे, ती टिप्स तुम्हाला गहू पिकामध्ये फॉलो करायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपला गहू पीक 30 दिवसांचं पूर्ण होत असतो त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, 1 एकरसाठी 25 किलो युरिया आणि त्याच्यासोबत 5 किलो झिंक सल्फेट हे दोन्ही त्यामध्ये खतं मिक्स करून तुमच्या गहू पिकाला द्यायचं आहे. अनेक वेळेस आपण गहू पिकाला तणनाशक वगैरे मारत असतो, त्या तणनाशक मारल्यामुळे आपला गहू पिवळा वगैरे पडला जात असतो. तर अशा वेळेस काय करायचं आहे, जर तुमचा तणनाशकमुळे गहू पिवळा पडलेला असेल तर जे काही तुम्ही पुढचं पाणी देशाल, पुढच्या पाण्याला एकरी 25 किलो युरिया, झिंक सल्फेट 5 kilo हे मिक्स करा, तुमच्या गहू पिकामध्ये टाका. तणनाशकमुळे जो काही गहू पिकावरती आलेला पिवळेपणा वगैरे असेल तो पिवळेपणा पण जातो, गहू पिकामध्ये काळोखी पण वाढली जाते, गव्हाचे फुटवे सगळ्यात जास्त त्यामध्ये वाढायला मदत होत असते ह्या खतामुळे. आणि जे काही तुमचं गव्हाचं येणारं उत्पन्न आहे हे सुद्धा जास्त येत असतं. आणि जी काही निघणारी ओंबी आहे ही ओंबी त्यामध्ये लांब निघली जाते. जेवढी ओंबी तुमची लांब असेल तेवढी तुम्हाला दाणे जास्त मिळतात आणि एकंदरीत तुमचं गव्हाचं येणारं उत्पन्न सुद्धा जास्त यायला मदत होत असते. याच्यासाठी जी काही तुम्हाला मी टिप्स सांगितलेली आहे, जे काही खतं सांगितलेलं आहे ते नक्की तुम्ही गहू पिकाला 1 एकरला टाकून पहा, निश्चित तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ झालेली दिसेल आणि खूप फरक त्यामध्ये जाणवणार आहे.